बीडच्या पालकमंत्री Pankaja Munde लाल दिव्याचा गैरवापर करून लोकांना हद्दपार करतायत आणि अधिकाराचा गैरवापर करतायत असा घणाघाती आरोप राष्ट्रवादीचे आमदार Amarsingh Pandit यांनी केला आहे. भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांच्या हद्दपारीच्या तक्रारी असताना पदाचा गैरवापर करून ते आदेश दडपून ठेवल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. ज्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर साध्या गुन्ह्यांचे आरोप आहेत त्यांना पालकमंत्री जिल्हा प्रशासनावर दबाव टाकून जाणीवपूर्वक तडीपार करतायत असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांच्या तडीपाराचे आदेश तयार असताना माननीय पालकमंत्र्यांना त्यांचा अधिकाराचा गैरउपयोग करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून ते आदेश आज दडपून ठेवलेले आहेत आणि म्हणून ते सातत्यानं आपल्या अधिकाराचा गैरउपयोग करतायत, त्या लालदिव्याचा गैरउपयोग करतायत, जिल्हा प्रशासनावर दबाव आणून लोकांना हद्दपार करण्याचं काम ते या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना दिसत आहे, त्यांचा पराभव दिसतोय. राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा उद्याच्या 16 तारखेच्या निवडणुकीमध्ये होत असलेला विजय त्यांना त्यांच्या डोळ्यात खपत आहे.